नमस्कार मित्रांनो, मी तुमचो मालवणी समालोचक सुरेश कांदळगावकर. मित्रांनो, कसा सध्या पितृपक्ष चालू हा आणि पितृपक्ष म्हणजे मालवणीत सांगूचा झाला तर म्हाळवस. आणि म्हाळवसात सगळ्यात मोठो मान कोणाचो असता? तो कावळ्याचो. कारण आपली जी पितरं हत ती या म्हाळवसात असं म्हटला ती स्वर्गाची दारा उघडतात आणि ती पितरा सगळी खाली येतात. आणि आपण ह्या आमच्या पितरांसाठी पुन्हा एकदा पिंडदान करतो, त्यांच्यासाठी गोडधोड जेवण बनवतो. आणि या जेवणाची जी वाडी असता, तर पहिला जेवणाचो मान ह्यो कावळ्याक दिलो जाता. तर त्या कावळ्याच्या मनात नक्की काय चालू हा, तो आपणाक काय सांगता, याच्याबद्दल मी चार मालवणी ओळी लिहिलंय, ते तुमच्यासमोर सादर करतोय. आवडले तर मात्र नक्की लाईक करा. रंग माझो काळो म्हणान माका कावळो म्हणतत. रंग माझो काळो म्हणान माका कावळो म्हणतत. दूध भात भरवताना पोरा तो बघ कावा येता, असा म्हणत माझाच कित्या नाव घेतत? हेरशी खुटियेर बसान आराडतय तेव्हा माझी कावकाव तुमका नको असता. हेरशी खुटियेर बसान आराडतय तेव्हा माझी कावकाव तुमका नको असता. पितृपक्षातच कसा हो माझ्यासाठी केळीच्या पानात पंचपक्वान्न सजता? कधी घराच्या पावळेर बसलय तर धुंडे मारून माका हाकवतं. कधी घराच्या पावळेर बसलय तर धुंडे मारून माका हाकवतं. म्हाळवसातच कसे ह्यांचे पूर्वज ह्यांका माझ्यात दिसतत? पिंडाक सुद्धा चोच मारू माकाच इनवणे करतत. पिंडाक सुद्धा चोच मारू माकाच इनवणे करतत. लवकर कर बाबा मोकळीक आमची, असा म्हणत माझ्याच पाया पडतत. इतर दिवसात ताटातला उष्टा खरकाटा काटेसुद्धा मी खातय. इतर दिवसात ताटातला उष्टा खरकाटा काटेसुद्धा मी खातय. खरा सांगू तुमका, या म्हाळवसातलेच 15 दिवस मी काय तो अगदी राजासारखो जगतय. नको माका या 15 दिवसाचा मानपान, नको माका या 15 दिवसाचा मानपान. कधीतरी आपुलकेन ये रे कावा अशी हाक मारीत जावा. नको माका या फक्त 15 दिवसाचा मानपान, कधीतरी आपुलकेन ये रे कावा अशी आपुलकेन हाक मारीत जावा. जेवताना तुमच्या ताटातलो शेवटचो घास माझ्यासाठी मात्र बाहेर आणून ठेवीत जावा. धन्यवाद. कविता आवडली तर नक्की लाईक करा.